नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल kokansad live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
मुंबईत स्टेशनवर भर दिवसा प्राध्यापकाला संपवलं. देवगडमधून आईच्या कायदेशीर ताब्यातून मुलीला पळवलं. आणि रस्त्यासाठी कुपवडे बौद्धवाडी आक्रमक, निवडणुकांवर बहिष्काराचा इशारा.
आता पाहूया सविस्तर बातम्या. जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असून उमेदवार प्रचारात आघाडीवर आहेत. तर काही ठिकाणी विशेष करून ग्रामीण भागात उमेदवारांकडून रात्रीच्या खळा बैठका घेतल्या जात आहेत. गावातील वाडी वस्त्यांमध्ये मोजक्याच कार्यकर्त्यांमध्ये जाऊन या खळा बैठका होत आहेत. पाहूयात.
होती. या बैठकीदरम्यान आमचे सन्माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काकासाहेब कुडाळकर आणि जे काय आमचे तालुक्याचे जिल्ह्याचे नेते मंडळी होते यांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि या मार्गदर्शनातून जे मुद्दे आहेत ते उद्याच्या प्रचार यंत्रणा राबवत असताना त्या ठिकाणी आमचे जे या अणाव गावातील तिन्ही बूथवरचे जे पदाधिकारी आहेत हे मुद्दे घेऊन त्या ठिकाणी नागरिकांपर्यंत मतदानापर्यंत आव्हानासाठी जाणार आहेत. त्यामुळे आज ही प्रचार पूर्व नियोजनाची बैठक होती.
अणाव गावाच्या विकासाच्या दृष्टीने तुमचं काय पुढील दृष्टिकोन असेल?
अणाव गावच्या किंवा एकंदर या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने हा मतदारसंघ हायवेच्या म्हणजे आपला जो मुंबई गोवा हायवे आहे ह्या हायवेच्या दोन्ही बाजूंना दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी हा मतदारसंघ आहे. रेल्वे लाईन या मतदारसंघामधून जाते. दोन्ही बाजूनी एका बाजूने जिल्हा मुख्यालय आणि एका बाजूने तालुक्याचं मुख्यालय असा अतिशय महत्त्वाचा आणि जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या मध्यवर्ती असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघाच्या मूलभूत सुविधांबरोबर रस्ते, वीज, पाणी या या ज्या समस्या आहेत याबरोबर या ठिकाणी आरोग्याच्या चांगल्या सुविधा निर्माण व्हाव्यात, शिक्षण आणि त्याबरोबर रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात याकरता जास्तीत जास्त प्रयत्न आमच्या या विभागाचे आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि आमच्या सगळ्यांचे आधारस्तंभ ज्यांच्याकडे बघून आम्ही राजकारण शिकलो ते सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघाचा सर्वतोपरी विकास आणि या ठिकाणचा मतदारसंघ हा आदर्श मतदारसंघ करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे.
कुडाळ तालुक्यातील कुपवडे बौद्धवाडी येथील ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या प्रश्नावर आता आक्रमक पवित्रा घेतलाय. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनं मिळत असल्यानं येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांवरती बहिष्कार टाकण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे.
कुडाळ तालुक्यातील कुपवडे हे जे गाव आहे त्या गावामध्ये जवळपास पंचवीस बौद्ध घरांची बौद्ध वस्ती आहे, पंचवीसपेक्षा जास्त. ही वस्ती गेले दोन दशक वीस वर्ष रस्ता मिळावा, बौद्ध वस्ती मुख्य रस्त्याला जोडली जावी यासाठी लोक लढत आहेत. अत्यंत शांतपणे शांततेच्या मार्गाने अर्ज विनंत्या देऊन या रस्त्याची मागणी सर्व स्तरावर कुपवड्यातील बौद्ध बांधवांनी केलेली आहे. अगदी पंतप्रधान कार्यालयामध्ये सुद्धा त्यांनी पत्र टाकलं. पंतप्रधान कार्यालयाने सुद्धा खालच्या सगळे महाराष्ट्रातले जे तत्सम अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन कार्यवाही करावी यासाठी सुद्धा सूचना दिले होते. महाराष्ट्र सरकारचं या रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी असं कोणतंही आस्थापन त्यांनी शिल्लक ठेवलं नाही जिथं त्यांनी निवेदन दिलेलं नाही. सामाजिक न्याय विभागापासून ग्रामीण विकास विकास मंत्रालय जे आहे इथपासून सचिव स्तरापर्यंत त्यांनी निवेदनं दिलेली आहेत. परंतु या ही सगळी निवेदनं अधिकाऱ्यांनी घेतली, त्याच्याबद्दल काही अद्याप केलेलं नाही. कुपवडे बौद्धवाडीची जी अवस्था आहे, म्हणजे आत्ता सरकारचं धोरण आहे की जिथं वस्ती प्रत्येक वस्ती ही रस्त्याने जोडली जावी असं भारत सरकार, राज्य सरकार यांचं सामाजिक न्यायाचं धोरण असतानाही, आणि हे वर्ष भारतीय प्रजासत्ताकाचे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. भारत प्रजासत्ताकाचं पंच्याहत्तर वर्ष साजरं करत आहे. पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा कुडाळमधल्या कुपवडेसारख्या बौद्ध वस्तीला रस्ता मिळू नये यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. आजही त्या वस्तीतील लोकांना पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा पाव उन्हाळ्यामध्ये तीन चाकी किंवा चार चाकी गाडी वस्तीत जात नाही. पावसाळ्यामध्ये जर एखादी आजारी पडले, बाळंतीण असले किंवा वृद्ध असला तर त्यांना पाटगोळी मारून मुख्य रस्त्यावर आणावं लागतं. पंच्याहत्तर वर्षानंतर बौद्ध बांधवांना आजही अशा रस्ता नसल्याने अशा अवस्थेत जगत असतील तर ही शर्मेची गोष्ट आहे. पण लोक लढतायत. वीस एक वीस वर्ष अर्ज विनंत्या देऊन काही होत नाही म्हटल्यानंतर बावीस सप्टेंबरला लोकांनी कुडाळ तहसील कार्यालयासमोर प्रांतांना नोटीस देऊन एक दिवसाचं धरणं आंदोलन केलं. हे धरणे आंदोलनाच्या वेळी तहसीलदारांनी मीटिंग घेतली. तहसीलदारांच्या दालनामध्ये जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये दोन निर्णय झाले, तीन निर्णय. पहिला निर्णय असा होता की ग्रामसभा घेऊन जी पायवाट आहे ती द दप्तरी लाव लावण्यात यावी तसा ठराव करावा. दुसरं असं होतं की मॅपिंग करावं, म्हणजे मुख्य रस्ता आणि कुपवडे बौद्धवाडी याच्यामध्ये शेतजमीन आहे आणि ती शेतजमीन आहे ती देवस्थानची जमीन आहे. अलीकडच्या काळामध्ये जे शेतकरी पूर्वी कसत होते ते आता कसत नाही आहेत, पडीक आहे आणि तिथून लोक रस्त्याची मागणी करतायत. आणि ही पिढ्यानपिढ्याची पायवाट आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये शेताच्या बांध्यावरून वस्तीमध्ये जावं लागतं, ही परंपरागत पायवाट आहे. तर ह्या परंपरागत पायवाटेचं मॅपिंग करावं यासाठीचे मीटिंगमध्ये त्यांनी निर्देश दिले होते, बीडीओना निर्देश दिले होते, तत्सम ग्रामसेवकांना निर्देश दिले होते. आणि तिसरी गोष्ट, ही जमीन जी आहे ज्या जमिनीतून लोक रस्त्याची मागणी करतायत ती देवस्थान कमिटीची जमीन आहे. आम्ही त्यांना तहसीलदारांना विनंती केली की देवस्थान कमिटीची जागा संपादित करता येईल, कारण आता शेतकरी कसत नाही आहेत, त्यामुळे तुम्ही एक पत्र कोल्हापूर देवस्थान कमिटीकडे द्या, आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आणि त्यांची एक मंजुरी घेऊन येतो. पण तीनही निर्णयाच्या बाबा निर्णय जे मीटिंगमध्ये झाले त्याच्याबद्दल कोणतीही कार्यवाही झालेली नाही आणि त्यामुळे नाईलाजाने कुपवडे बौद्धवाडीतल्या सगळ्या बौद्ध बांधवांना रस्त्यासारखी अत्यंत मूलभूत गरज असणारी गोष्ट आहे ती पूर्ण करण्यासाठी त्यांना शेवटी कलेक्टरांकडे जावं लागत आहे. आम्ही गेल्या आठवड्यात निवेदन दिलेलं आहे, अजूनही त्याबद्दल कलेक्टरांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही. पण आम्ही या लोकांनी असं ठरवलेलं आहे की सव्वीस जानेवारीला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जिथं आपण आम्ही आंदोलन थांबवलेलं होतं, धरणे आंदोलन, कुडाळ तहसील कार्यालयात जमून कार्यालयात तहसील कार्यालय इथून कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही पायी चालत जाण्याचा लॉंग मार्चचा आंदोलन लॉंग मार्च आम्ही काढायचं ठरवलं आहे. सव्वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता तहसील कचेरी इथून कुपवडे बौद्धवाडीतील बौद्ध बांधव, स्त्री पुरुष, शाळा शाळा कॉलेजमध्ये जाणारी मुलं अशी सगळी जमून तिथून आम्ही मार्च करणार आहोत आणि त्याच दिवशी पोचू किंवा दुसऱ्या दिवशी पोचू, पण आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांकडे आमची व्यथा घेऊन जाणार आहोत. कारण पाच दोन नुसार म्हणजे मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम पाच दोन नुसार तहसीलदारांना अधिकार आहेत जमीन रस्ता देण्याचे, त्यासाठी जमीन संपादित करण्याचे. दुसरं, महाराष्ट्र महसूल अधिनियम एकशे त्रेचाळीस नुसार या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तहसीलदारांना आदेश करू शकतात जमीन संपादन, रस्त्याच्या संदर्भात जमीन संपादन करण्याचे, परंतु ना जिल्हाधिकारी या संदर्भातले काय आदेश देत आहेत ना तहसीलदार काही करत आहेत. कायदा आहे, कोणतीही वस्त वस्ती ही रस्त्याशिवाय रस्त्याला वंचित राहू नये. कारण आमचं म्हणणं असं आहे की रस्ताच जर आमच्या वाडीपर्यंत नसेल तर या वाडीतील मुलं यांचा विकास कसा होणार, मुलं शाळेत कशी जाणार, आजारी माणूस किंवा बाहेर हॉस्पिटलमध्ये एखाद्या माणसाची डेथ झाली तर त्याला आमच्या वस्तीपर्यंत कसं घेऊन जाणार, ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाला माहीत आहेत. परंतु प्रशासन जाणून बुजून केवळ दलितांची वस्ती आहे, बौद्धांची वस्ती आहे, तीस वीस पंचवीस घरं आहेत, केवळ भेदभाव म्हणून हे सरकार प्रशासन काम करतं असा आम्ही आरोप का करू नये? पंच्याहत्तर वर्ष वाट बघितली, निवेदन दिलं तरी सुद्धा प्रशासन वरचा कागद हलत नाही. याचा अर्थ असा की हे प्रशासन, हे सरकार कुपवड्यातील बौद्ध बांधवांचा भेदाभेद करत आहेत, दुर्लक्ष जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. कायदे आहेत की वस्तीला रस्ते देण्यासाठी अधिकार तहसीलदारांकडे आहेत जमीन संपादित करण्याचे. रस्त महामार्ग झाला आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महामार्ग होत असताना वन जमिनीपासून देवळं सुद्धा संपादित केले संपादित केले आहेत. महामार्गासाठी इथले अधिकारी तहसीलदारांपासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्व कायद्या वस्तीसाठी जी कमिटी देवस्थान कमिटीचं पत्र आहे, या पत्रामध्ये देवस्थान कमिटीने सरळ म्हटलेलं आहे की ही जर जमीन पडीक असेल आणि ती देता येत असेल तर तसा अहवाल आम्हाला द्यावा असं देवस्थान कमिटी कोल्हापूरने सांगितलेलं आहे. त्यामुळे अत्यंत वाईट वाटतं की एका छोट्या वस्तीला इतकी पंच्याहत्तर वर्ष रस्त्यासाठी वाट बघावी लागत आहे. उद्या होणाऱ्या लॉंग मार्चची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली नाही व योग्य न्याय दिला नाही तर येत्या पंचायत समितीने आणि झेडपीचे ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुकावर सुद्धा बहिष्कार घालण्याची भूमिका आमची आहे. ते आम्ही उद्याच्या लॉंग मार्च नंतर आम्ही ठरवू. या आंदोलनाला जिल्ह्यातल्या तमाम बौद्धांचा दि बुद्धिस्ट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपत देसाई हे या परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे हे आंदोलन रस्ता मिळवूनच थांबेल असा सगळ्यांचा निर्धार आहे आणि आशा आहे की या जिल्ह्यातले पालकमंत्री, आमदार हे या प्रश्नामध्ये तातडीने हस्तक्षेप करून लोकांचा रस्त्याचा प्रश्न सुटवतील अशी आशा आहे.
मुंबईतील पश्चिम रेल्वे मार्गावरील मालाड स्थानकात शनिवारी रात्री अलोक सिंग या प्राध्यापकाची चाकू भोसकून हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे मुंबईत खळबळ उडाली आहे.
मालाड रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक येथे ही घटना घडली. आता या प्रकरणी पोलिसांनी आरोपी ओमकार शिंदे याला अटक केली आहे. ट्रेनमधून उतरताना धक्का लागल्याच्या कारणावरून आलोक सिंग आणि ओमकार शिंदे यांच्यात जोरदार वाद झाला होता. या वादात ओमकारचा संताप हाताबाहेर गेल्यानं त्याने आलोक सिंह याच्या पोटात चाकू खुपसला होता. त्यानंतर ओमकार शिंदे हा फरार झाला होता. या घटनेनंतर रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला होता. दरम्यान हत्या झाल्यानंतर आरोपी ओमकार शिंदे याचा स्टेशनवरून पळतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. रेल्वे पोलिसांनी स्टेशनमधील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला. पोलिसांनी ओमकार शिंदे याला वसई स्थानकातून अटक केली आहे. सध्या आरोपीला बोरिवली पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असून त्याची कसून चौकशी सुरू करण्यात आली आहे.
बांदा जिल्हा परिषदेतून अनेक जण इच्छुक असताना मला संधी देत पक्षासाठी त्याग केला. तसंच सुशांत पांगम यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. माझ्या समाजसेवेला बांदा जिल्हा परिषदेतील मतदारांनी दिलेली साथ असून मला बिनविरोध निवडून आणणाऱ्या प्रत्येकाचा मी ऋणी राहीन, असं मत बांदा जिल्हा परिषदेतून बिनविरोध निवडून आलेल्या माजी सभापती प्रमोद कामत यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार. जिल्हा परिषदची आपल्या बांदा जिल्हा परिषद सत्तेचाळीस ही निवडणूक चालू असताना अनेक उमेदवार आमच्या भाजप पक्षातनं पण इच्छुक होते, पण त्यांनी मला मनाचा मोठेपणा करून त्यांनी पण पक्षासाठी त्याग केला होता, लोकांसाठी काम केलं होतं, तरी पण मला माझ्यासाठी त्यांनी मला ही सीट दिली. त्याचप्रमाणे इतर पक्षातनं पण सुशांत पांगम यांनी पण उमेदवारी दाखल केली होती. पण सर्वांनी मिळून माझ्या माझ्यातील असेल नम्रपणा म्हणा किंवा माझ्यातील असलेला समाजसेवक याच्यासाठी त्यांनी ही मला बिनविरोध सीट दिली. मी बांदा नागर नगरवासियांचं, बांदा जिल्हा परिषद सदस्यांचं, बांदा जिल्हा परिषदेतील सर्व मतदारांचा आणि नागरिकांचा त्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या ज्या पक्षाने मला जी तिकीट दिली ती भारतीय जनता पार्टीचे आमचे नारायण राणे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, निलेश साहेब, नितेश साहेब, दीपक भाई या दोन्ही पक्षाचे आमचे महायुतीचे जिल्हाध्यक्ष, या सगळ्यांचा मी ऋण व्यक्त करतो. आणि विशेषतः म्हणजे आमच्या भगिनी श्वेताताई ह्या पण इच्छुक होत्या, पण आपल्या एका बंधूसाठी त्यांनी आपली ती सीट सोडली. मी सर्वांचाही ऋणी आहे. आणि ज्यांनी माझ्यासाठी उमेदवारी मागे घेतली ती सुशांत पांगम असतील आणि बांदा नगरवासियातील सर्वच आणि आमच्या जिल्हा परिषद सर्व नागरिकांना मी धन्यवाद देतो आणि आपलं अभिवाचन देतो की यापुढे जसं मी गेली चाळीस वर्ष समाजसेवा करत आहे तसेच पुढील वर्ष माझी समाजसेवा नम्रतेने लोकांसाठी मी करेन. आणि माझ्या पक्षाच्या वतीनं असलेल्या आमची महायुतीचं सरकार असलेली जिल्हा परिषद पंचायत समिती ही पण महायुतीची आहे ना, त्याच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन आमच्या भाजप पदाधिकाऱ्या आणि महायुतीतील पदाधिकाऱ्यांना घेऊन या आपल्या भागासाठी विकासासाठी मी प्रयत्न करणार आहे.
महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे. प्रमोद कामत बिनविरोध निवडून आले असून महायुतीच्या पंचायत समितीच्या उमेदवार रुपाली शिरसाट देखील विजयी होतील. हा विजय महायुतीचा असून केंद्र व राज्यातील सरकारचा फायदा गावाला होणार आहे. महिला जिल्हाध्यक्ष म्हणून त्या पदाला मी न्याय देण्याचं काम केलं आहे, असं मत श्वेता कोरगावकर यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार. आज आम्ही इथं भारत महायुतीचे दोन्ही उमेदवारांना घेऊन बांदेश्वर श्री माऊलीच्या चरणी आज प्रचाराचा नारळ ठेवण्यासाठी इथं आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आणि आमचे जिल्हा परिषदचे महायुतीचे उमेदवार सन्माननीय आमचे प्रमोदभाई कामत हे बिनविरोध काल जिंक जिंकलेले आहेत. त्यांचा पहिल्यांदा मी महायुतीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करते, त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देते. तसेच आज आमचे महायुतीचे पंचायत समितीचे बांदाचे उमेदवार आमच्या मैत्रिणी सौ रूपा सुधीर शिरसाट ह्या महायुतीतर्फे बांदा पंचायतसाठी उभ्या आहेत आणि आज त्यांच्या प्रचाराचा नारळसुद्धा आम्ही श्री बांदेश्वर चरणी ठेवलेला आहे. आणि सर्वांच्या मते मी इथं तुम्हाला सांगते की हा विजय आमच्या महायुतीचाच होईल आणि आपल्या देशात केंद्रामध्ये आपलं हे आपल्या देशामध्ये भाजपा सरकार आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, याचा आम्हाला जरूर फायदा होईल आणि आमचे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. एक दिलाने एक मताने आम्ही हा प्रचार करून हा विजय आम्ही नक्की संपादन करू.
ताई, बघितलं तर अ, सावंतवाडी तालुक्यात बांदा जिल्हा परिषद ही एकमेव ठरली आहे जिथनं अ, थेट बिनविरोध सदस्य निवडून गेलाय. त्याकडे तुम्ही कसं बघता?
मी एवढं सांगते की माझ्याकडे सुद्धा जे जिल्ह्याचं महिला मोर्चाचं जे जिल्हाध्यक्षपद जे माझ्या वरिष्ठांनी मला सोपवलं आणि त्या पदाचा मी सर्वतोपरी न्याय दिलेला आहे, त्या पदाला मी न्याय दिलेला आहे. आणि जी आपल्या ज्या भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या माध्यमातून जी आमच्या बांदा पंचक्रोशीमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जी सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवी दादा यांच्या माध्यमातून जी विकास निधी होत येत आहे आणि त्या माध्यमातून जी विकास निधीमुळे जी जी कामं होत आहेत आणि ह्या कामांच्या जोरावर आणि ज जन आशीर्वाद यांच्या जोरावर आम्ही हमखासपणे हा विजय संपादन करू. आपल्या सिंधुदुर्गाचे सन्माननीय खासदार नारायणजीराव राणे यांच्याही माध्यमातून अनेक विकास निधी ह्या जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि ह्या विकास निधीच्या जोरावर आणि जो आपल्या सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी जो विकासाची गंगा आपल्या देशभर जी आणलेली आहे, सर्व युवा पिढी म्हणा, तरुण बाल वृद्ध सर्वांनी जो विश्वास संपादन केलेला आहे मोदीजींवर, असे कणखर असे नेतृत्व आम्हाला पोलादी पुरुष आम्हाला देशाला लाभला याचा सुद्धा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. आणि अशा या नेतृत्वाला जनतेचे नेहमीच आशीर्वाद आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वीस वर्ष पक्षाचं काम करत असून महायुतीच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवलाय. लोकसभा विधानसभा निवडणुकीत महायुतीचं काम चांगलं झालं असून ग्रामपंचायत सदस्य म्हणून केलेल्या कामास लोक पसंती देतील. पंचायत समिती सदस्यपदी माझा विजय होईल असा विश्वास उमेदवार रुपाली शिरसाट यांनी व्यक्त केला आहे.
च्या सदस्य म्हणून निवडून आलेला आहात आणि आता पंचायत समितीमध्ये तुम्ही एंट्री करताय, काय सांगाल याबद्दल?
अ, नक्कीच श्रीदेव बांदेश्वर आणि भूमिकेच्या चरणी वंदन करते. गेली वीस वर्ष मी भारतीय जनता पक्षाचं काम अतिशय प्रामाणिकपणे करत आहे आणि पक्षानं कुठंतरी आमच्या कामाची दखल घेतली. आम्ही न मागता आम्हाला अ, मला पंचायत समितीसाठी पक्षाने माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्यासाठी सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे, आमच्या गावातील सगळ्या अ, पक्षाच्या बंधूंचे मनपूर्वक आभार मानते. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आम्ही महायुतीच्या माध्यमातून अ, अ, निवडणुकींना सामोरे गेलेले होतो. युतीचं काम दोन्ही पक्षांनी अतिशय कणखरपणे आणि आक्रमकपणे केलं आणि आम्ही विजयी झालेले होतो. मला खात्री आहे याही वेळेस महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि आमच्या सर्व मित्र पक्षांची साथ आम्हाला मिळणार आणि मी अ, नक्कीच ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी काम जे केलेलं आहे त्याची पोचपावती मला अ, मतपेटीतून माझे गावातील ग्रामस्थ नक्कीच मला देणार आणि मी भरघोस मतांनी विजयी होणार.
दोन वर्षांच्या बालिकेला तिच्या आईच्या कायदेशीर ताब्यातून पळवून नेल्याची घटना देवगड तालुक्यात घडली असून देवगड पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
देवगड पोलीस स्थानकात दाखल असलेल्या एका गुन्ह्यातील आरोपीनं दोन वर्षांच्या बालिकेला तिच्या आईच्या कायदेशीर ताब्यातून पळवून नेलं असल्याची बाब उघडकीस आली होती. या प्रकरणी देवगड पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. ओंकार सुनील बाणे असं आरोपीचं नाव असून त्याने हिमांशी ओंकार बाणे या मुलीला फिर्यादीच्या संमतीशिवाय पळवून नेलं आहे. या संदर्भात देवगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी मिळालेल्या माहितीनुसार ओंकार बाणे हा नांदिवली लक्ष्मीनगर कल्याण पूर्व येथे आपल्या आईच्या घरी असण्याची शक्यता आहे. पोलीस आरोपीसह त्याच्या आईचा आणि अपहृत मुलीचा शोध घेत आहेत. संबंधित व्यक्ती किंवा मुलगी कोणास मिळून आल्यास अथवा त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया बंगडे यांच्या नव्वद बावीस बारा अडतीस सत्तावीस या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन देवगड पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
डोंबिवली रेल्वे स्टेशन परिसरात मराठी तरुणी एकता सावंत हिच्या स्टॉलवर केडीएमसीनं केलेल्या कारवाईनंतर आता हे प्रकरण थेट राज ठाकरे यांच्या दरबारी पोहोचलं आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तातडीने दखल घेतली असून मनसे नेते अविनाश जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं सिलेंडर आहे, दीडशे मीटरच्या आत आहे. तुम्ही म्हटलं हे रूल्स अँड रेग्युलेशन फक्त मलाच लागू होतात का, बाकीच्यांना लागू नाही होत का? पुढे शोरमावाला आहे, फ्रँकीवाला आहे, दोन वडापाववाले आहे, सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात, सर्वांचे दोन दोन सिलेंडर चालतात.
आणि महापालिकेमध्ये की प्रायव्हेट आहे?
लावून टाकायची.
नाही, मी बोलते दादा, मी एवढं दोन वर्षापासून स्ट्रगल केलंय. नवरात्रीला बंद, दिवाळीला बंद, गणपतीला बंद, असं होऊ शकत नाही. या रस्त्यावर कोण पैसे नाही घेत दादा. विदाऊट पैसे कोण लावून देणार नाही. जा- जागेवाले स्वतःला शाणे समजणार आहे, भैया लोक स्वतःला शाणे समजणार. पाठी माझ्या एकटीचा धंदा बंद करणार ना दादा, पाठी राहून रडणार ना, हसणार माझ्यावर, माहिती आहे का तुम्हाला? हा, हे बघा, हे गुटखा विकणारे.
तुला मी एवढं सांगतो.
हा, हे इथं बघा, इथं बघा, इथे इथे अं, दोन नंबरचे धंदे करणारे लोक बसतात, इथे सगळे बेवडे लोक बसतात.
हो हो पत्र
मी याच्यात येऊन धंदा केलाय दादा. तीनशे रुपये घेतात माझ्याकडून रोज, गेला नाही घेतात दादा, बरोबर येऊन.
कोण घेतो तीनशे रुपये रोज?
हा, मी म्हटलं माझी ऐपत नाही तेवढी द्यायची, तरी घेतात.
कोण घेतो? महापालिकेवाले.
दादा सर बोलतात सर्वांचे जातात, पोलिसांचे जातात, केडीएमसीचे जातात, सर्वांचे जातात. आणि सर्व येऊन मला विचारतात रात्रीचे तुला परमिशन भेटली आहे का इथे?
तू एक काम कर, तुझी गाडी इथे लावून टाकायची. हा,
दादा माझं म्हणणं काय आहे, ह्या लोकांना, हे भैया लोकांना अपंग म्हणून यांना टपरी भेटते ना, मला इथे टपरी टाकून द्या दादा,
तू टपरीच टाकतो ना सर.
आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला लावून.
मला राजसाहेबांनीच पाठवलं तुला भेटायला.
मी त्यांना जर मनापासून वोट करते ना सर, तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत.
तुला मला साहेबांनीच पाठवलं, तुझं काय प्रॉब्लेम झाला बघून घे म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलं. तू गाडी टाका, बाकी मी बघतो.
तर मी ह्याच्यात एक पॉईंट आउट करू शकते दादा. आणि परवा जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलो, ते बोलले की रोज जेसीबी घेऊन फिरेल मी, रोज सर्वांच्या धंदे बंद करायला.
त्या बापाचा नाही
हा, तर ऐका ना, इलेक्शन टाइम संपला, मी जेसीबी घेऊन फिरतो. आता माझ्याकडे व्हिडिओ एक प्रूफ आहे. काल आली व्हिडिओ काढून गेली, आज आली व्हिडिओ काढून, सर्वांचे धंदे चालू. आणि मी तुम्हाला लिहून देते, माझ्याकडून लिहून घ्या, गॅरंटी सांगते. हे जे इथे जे धंदे लावतात, तीस वर्षापासून लावतात, चाळीस वर्षापासून लावतात, रोज लावेल. हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे, दीडशे मीटरच्या आत सिलेंडर नाही, रोज दिसेल दादा तुम्हाला रोज. मी कसं कसं येऊन मी इथे रोज कंप्लेंट टाकू दादा, रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू? हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं. इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली, ही जी पूर्ण गल्ली, हे सगळं दीडशे मीटरच्या आत येते ना दादा, हे रोज लावतील, रोज लावतील. माझ्याकडून लिहून घ्या, नाही तर मी इथं आंदोलनाला बसते दादा. हे सगळं खोटं आहे.
काही तुला आंदोलन करायची गरज नाही. मी जेवढं सांगतो तेवढी सोपी प्रोसेस कर.
हा हा
तू तुझी एक टपरी बनव, टपरी लाव, उद्यापासून रोज धंदा करायचा.
हा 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 हा
काही अडचण आली तर राहुल आहे, आमची सगळी टीम आहेच.
हा
खूप जास्त गरज लागली तर मी स्वतः येईन तुझ्याकडे.
हा हा थोडं सरका दादा, थोडं सरका, थोडं एक मिनिट सरका. हे बघा, त्या लोकांनी टपरी कशी टाकली आहे, अशी आडवी टपरी टाकली, ह्याला चिपकून. हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली, हा मग मी इथं बसवते.
तोडायचं नाही, मग याच्यावरती लाव,
हा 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 हा
ओके, त्याच्यावरती लाव आणि एक माणूस सुद्धा द्यायला ठेव. ठीक आहे. त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही, कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही.
हा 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 बरोबर.
जी आहे त्यात आता हा हा एवढा पॅच तर बिनकामाचा आहे, बरोबर आहे. एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता येईल तेवढी बसवतो.
हा चालेल,
ठीक आहे. बाकी आयुक्तांशी साहेब बोलतो.
हा चालेल चालेल.
ठीक आहे, जाऊ. रडायचं नाही, रडून व्हिडिओ करायचे नाहीत.
नाही, हा हा
मराठी पोरी, मराठी माणूस हा रडत नाही, हा, त्यामुळे बिनधास्त लाव, रडायचं नाही.
हम्म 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 हम्म
कोणी आलं आपल्या टीमला बोलव, हे सगळे तुझ्यासोबत आहे.
हम्म
तरी काही अडचण सॉल्व्ह होत नाही असं वाटतं तर मला फोन करा, तर मला ठाण्यावर यायला अर्धा तास लागेल.
चालेल.
ठीक आहे, अर्धा तास येईल. याच्या पुढे मला तुझा एकही रडतानाचा व्हिडिओ आला नाही पाहिजे. ठीक आहे.
सावंतवाडी शहरातील गरड येथील जुन्या संचयनी इमारतीच्या बाजूला असलेल्या गवताला काल मध्यरात्री आग लागली. रात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली. ही बाब परिसरातील नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ सावंतवाडी नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाशी संपर्क साधला.
नगरपालिकेच्या बंबानं घटनास्थळी दाखल होत वेळीच आग विझवली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. विशेष म्हणजे गेल्या तीन दिवसात शहरात गवताला आग लागण्याची दुसरी घटना असून नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी संबंधित यंत्रणांनी दक्षता घेण्याची मागणी होत आहे.
बांद्यात महायुतीच्या पंचायत समितीच्या उमेदवार रुपाली शिरसाट यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडला असून जिल्हा परिषदेवर बिनविरोध निवडून आलेल्या माजी सभापती प्रमोद कामत यांनी देवतांचे आशीर्वाद घेतले.
बांदा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होत असून बांदा जिल्हा परिषद सदस्यपदी माजी सभापती प्रमोद कामत बिनविरोध निवडून आले. त्यानंतर आज बांदेश्वर मंदिर व ग्रामदैवत भूमिका देवीचं दर्शन घेत त्यांनी आशीर्वाद घेतले. तसंच पंचायत समितीसाठी रिंगणात असलेल्या भाजपच्या उमेदवार रुपाली शिरसाट यांनी प्रचाराचा नारळ फोडला.
तुमच्या तुमच्या चांगल्या आयुष्यात तुमच्या चांगल्या शक्ती तुमची काय तुमची मनोकामना ती सर्व सर्व पूर्ण करून दे. पूर्ण करण्याकरता सर्व यश प्राप्त करून दे अशी मी ईश्वरी चरणी प्रार्थना करतो. तर महायुतीतर्फे भविष्यात बांदा पंचायत समितीसाठी रुपाली शिरसाट ही आज उभी असा. जसा आज प्रमोद यांना यश प्राप्त करून दिला, तसं त्या धर्तीला त्यांका सुद्धा एक चांगल्या प्रकारचं यश या पंचायत समितीच्या निवडणुकीत प्राप्त करून दे असं या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्ते असं त्या त्या कार्यकर्ते असतात या सगळ्यांना करतो. त्या त्या हात हात हातीत धर आणि अशी त्यांका एक प्रकार तिची जी मनोकामना भावी आयुष्यात असा ती लवकरात लवकर पूर्ण करून दे आणि एकदा परत एकदा तुझे आशीर्वाद चांगल्या यश निवड.
यावेळी भाजप महिला जिल्हाध्यक्षा स्मिता कोरगावकर, जिल्हा परिषद बिनविरोध सदस्य माजी सभापती प्रमोद कामत, भाजपच्या पंचायत समिती उमेदवार रुपाली शिरसाट, माजी सभापती शीतल राऊळ, उपसरपंच आबा धारगळकर, जावेद खतीब, तोरसे माजी जिल्हा पंचायत सदस्य रमेश सावळ, शिवसेना विभाग प्रमुख भैया गोवेकर, बांदा माजी सरपंच अतुल सावंत, दीपक सावंत, रिंगणे सरपंच संजय रिंगणेकर, माजी सरपंच जयेश सावंत, देवस्थान समिती अध्यक्ष बाळू सावंत, बांदा शहराध्यक्ष बाबा घाणेकर, माजी सदस्य हुसेन मकानदार, दादू चवणीकर आदींसह भाजप शिवसेना महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
मुंबई स्टेशनवर भर दिवसा प्राध्यापकाला संपवलं. देवगडमधून आईच्या कायदेशीर ताब्यातून मुलीला पळवलं. आणि रस्त्यासाठी कुपवडे बौद्धवाडी आक्रमक, निवडणुकांवर बहिष्काराचा इशारा.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.